जसजशी निवडणूक जवळ येत आहे तशी प्रचाराची रणधुमाळी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचं चित्र आष्टी मतदारसंघात पाहायला मिळत आहे. शिक्षण महर्षी तथा अपक्ष उमेदवार माजी आमदार भिमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांचे चिरंजीव अजय धोंडे आणि अभय धोंडे हे अगोदरच प्रचारात उतरले असताना मंगळवारी भिमराव धोंडे यांच्या पत्नी दमयंतीताई धोंडे आणि सुनबाई अक्षदा धोंडे या प्रचारासाठी मैदानात उतरल्या आहेत. मंगळवारी धानोरा साबलखेड येथे डोअर टू डोअर जाऊन प्रचार करत आहेत. आजच्या या प्रचारात मोठ्या प्रमाणावर महिलांनी सहभाग घेतला होता. प्रत्यक्ष मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत विकासात्मक कामे मोठ्या प्रमाणावर राबवण्याचं आश्वासन मतदारांना देत धोंडे साहेबांना मतदान करण्याची विनंती केली आहे. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सदरील निवडणूक आता जनतेने हातात घेतल्यामुळे भिमराव धोंडे हे शिट्टी या चिन्हावर मोठ्या मताधिक्यानं विजयी होणार असल्याचं मतदारांमधून बोललं जात आहे. धानोरा येथील रॅलीमध्ये सुरेखा शेळके, सविता धोंडे, कमा पठाण, जया गायकवाड, शबाना सय्यद, रेखा शेळके, अंजना गिरी, शबाना शेख, रत्नमाला तरटे, कविता गाडे, रुक्साना शेख, ठकूबाई गाडे, मच्छिंद्र तात्या शेळके, भगवान काळे, नईम भैया शेख, विकास काळे, पांडुरंग गायकवाड यांच्यासह मोठ्या प्रमाणावर महिला आणि कार्यकर्त्यांनी यावेळी सहभाग घेतला होता. Tejwarta संपादक शेख निसार, आष्टी, बीड.
एक मिनिट एक मिनिट, थोडं थोडं पाठीमागे सर. एक मिनिट एक मिनिट एक
यांना पैसे दिले का? तुम्हाला पैसे दिले?
या ना पुढे, या ना वहिनी, दोन मिनिटं, दोन मिनिटं या पुढे, या का या पुढे.
सोळा नंबर आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
नमस्कार, Tejwarta news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आष्टी मतदारसंघाचे राजकारण दिवसेंदिवस तापत आहे आणि अ, आज धानोरा या गावामध्ये शिक्षण महर्षी माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांच्या प्रचारार्थ आज अ, त्यांच्या पत्नी दमयंतीताई धोंडे हे धानोरा गावात येऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत. आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत. मॅडम नमस्ते.
नमस्कार.
अ, धानोरा गावामध्ये आज आपण आला आहात आणि अ, या गावामध्ये आपणास प्रतिसाद कसा मिळत आहे?
आम्ही आज अ, काल आम्ही आष्टीमध्ये गेलो, आज धानोऱ्यामध्ये आलो आणि धोंडे साहेबांना फेरीनिमित्त सगळ्या लोकांना भेटीगाठी घेतल्या, तर त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे आम्हाला. आणि एक चांगलं व्यक्तिमत्व किंवा एक प्रेमळ व्यक्तिम व्यक्तिमत्व म्हणून साहेबांकडं पाहतात, त्याच्यामुळं ते सगळे म्हणजे व्यक्ती पाहून मतदान करतील असं मला वाटतं आणि आम्हाला ते भरघोस मतांनी निवडून पण देतील अशा मला आम्हाला म्हणजे खात्री पण आहे आणि शिट्टीला भरघोस म्हणजे मतदान करतील सगळे लोक.
अ, अ, मतदारांना संदेश काय देणार आहात आपण?
आम्ही आता मागच्या पंचवार्षिकला आम्ही नव्हतो, त्याच्यामुळं आम्ही ज्यावेळेस आता निवडून येऊ त्यावेळेसच मग सगळे कामं, सगळे लोकांचे रस्त्याचे कामं, पाणी असतील, शिक्षणाचं असतील, आम्ही I T आयचे कॉलेज काढणार आहेत असं साहेबांनी भाषणात सांगितलं आहे. ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ त्यावेळेसच सगळे कामं म्हणजे शंभर टक्के कामं करू आणि लोकांना त्याचा म्हणजे मोबदला देऊ मतदानाचा, अशी म्हणजे मी खात्री देते. हं.
यानंतर धोंडेसाहेब यांचे सूनबाई अक्षता धोंडे हे पण आहेत, त्यांचे प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. मॅडम काय सांगाल?
मला खात्री आहे धोंडे साहेबच निवडून येतील. त्यांच्यासाठी अ, ही निवडणूक खूप खूप महत्त्वाची आहे आणि त्यांना खूप जास्त प्रेम मिळतं आहे. मीही माझ्या सासूबाईंसो सोबत फिरते आहे, त्यामुळे नक्कीच शिट्टी वाजेल यावेळेस.
आणखीन एक आणखीन आपल्यासोबत अ, प्राध्यापक डॉक्टर गिरी मॅडम आहेत, ते पण या प्रचारामध्ये त्यांनी पण सहभाग घेतलेला आहे. मॅडम काय सांगाल?
आज आपण धानोरा गावात बहुसंख्य संख्येने महिला एकत्रित झालो. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील उमेदवार शिक्षण महर्षी, रस्ते महर्षी आणि बेरोजगारीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात ज्यांनी सोडवला आहे, शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या तालुक्यात प्रत्येकाच्या घरोघरी आणली, असे लोकनेते आदरणीय भिमराव धोंडे साहेब यांच्या विधानसभेच्या प्रचारासाठी आपण एकत्रित आलेलो आहेत. आणि हा प्रचार म्हणजे कार्यकर हा विजय सर्वांचा आहे. ही लढाई फक्त साहेबांची नाही तर प्रत्येक कार्यकर्ची कर्त्यांची लढाई आहे, माझी स्वतःची लढाई आहे, अशी अशी समजूनच प्रत्येक महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. म्हणूनच येत्या वीस तारखेला शिट्टी या चिन्हावर प्रचंड मताने बहुमत करायचं आणि शिट्टीला मोठ्या स बहुमताने विधानसभेत पाठवायचं, हा माझा विश्वास आहे.
त्यानंतर काळे सर आपल्यासोबत आहे. सर, काय सांगाल?
आज बारा नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभेसाठी भिमराव धोंडे साहेबांनी जो काही अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे, त्यासाठी आज दमयंतीताई आणि त्यांच्या दोन सुना, त्याचबरोबर त्यांच्या सहकारी ज्या काही महिला आहेत, त्यांनी संपूर्ण धानोऱ्यामध्ये पायी पायी पदयात्रा काढून सगळ्या घरातील सगळ्या महिलांना त्यांनी सिटीला मतदान करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि ते सुद्धा स्त्रिया संपूर्ण तयार झालेल्या आहेत. मला वाटतं धानोऱ्यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. काल त्यांनी आष्टीमध्ये जो काही प्रतिसाद मिळवला तशाच प्रकारचा प्रतिसाद त्यांना धानोऱ्यात मिळालेला आहे. आणि आपण मी सर्व जनतेला असं आवाहन करतो की सर्वांनी, सर्व महिला भगिनींनी, सर्व पुरुष मंडळींनी येत्या वीस तारखेला शिट्टी या चिन्हासमोरील बटन दाबून धोंडे साहेबांना, जे रस्ते महर्षी आहेत, वनश्री ज्यांनी पुरस्कार प्राप्त केलेला आहे, जे शिक्षणामध्ये अग्रणी आहेत, अशा या धोंडे साहेबांना निश्चित लोक निवडून देणार आहेत. कारण संपूर्ण तालुका त्यांच्याकडं आशाळभूतपणे पाहत आहे. ज्ञान ज्ञान ज्ञानदानाचं काम ते करतायत. ज्ञानदान सर्वत्र तालुक्यात जर कोणी फिरवलं असेल तर ते धोंडे साहेबांनी फिरवलेलं आहे. दहशतवाद नाही त्यांच्याकडं. काही लोक दहशतवादी आहेत, दादागिरी करतायत आणि नशापाणी करणाऱ्यांना जवळ घेत आहेत. त्यापैकी धोंडे साहेबांचं असं कर्तृत्व नाही आहे, ते संपूर्ण त्या गोष्टीच्या विरोधात आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं, हिरिरीने असं वाटतं, लोकांना सांगावं वाटतं की त्यांनी सर्वांनी धोंडे साहेबांच्या शिट्टी या चिन्हावर ठसा देऊन धोंडे साहेबांना अतिशय पन्नास साठच्या लीडने, पन्नास साठ हजार मतांनी त्यांना विजयी घोषित करून आपण विधान भवनात त्यांना पाठवणार आहोत, एवढी मी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपण पाहिलं की धोंडे साहेब यांना आष्टी मतदारसंघामध्ये चांगला प्रतिसाद मिळत आहे. कॅमेरामन सतीश तागडसह निसार शेख.